अतुल कुलकर्णी सोलापूरचे नवीन पोलीस अधीक्षक, शिरीष सरदेशपांडे अँटी करप्शन ब्युरोकडे. राज्याच्या गृह विभागाने भापोसे रापोसे अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून त्यात 29 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक म्हणून झाली आहे, तर धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची बदली सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या गृह विभागाने या बदल्यांचा आदेश काढले. तत्कालीन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांच्या बदलीनंतर 22 ऑक्टोबर 2022 रोजी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी शिरीष सरदेशपांडे यांची नियुक्ती झाली होती. सोलापूरचे नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे 2015 बॅचचे IPS अधिकारी आहेत.